प्रकार काय होता त्या रात्रीचा?
कसं आहे, मी हाजी अकबर बेग, अ, नगराध्यक्षपदाचा उमेदवार, राष्ट्रवादी गट अजितदादा. ते ज्या ज्यावेळेस ती घटना घडली त्यावेळेस आम्ही बाहेर होतो आणि जेव्हा कार्यकर्त्याचे कॉल आले त्यावेळेस मी जे आहे ते तिथे पोचलो. पोचताना जे आहे तुम्ही पाहिलं की ते लोक जे आहेत तिथून निघत होते, म्हणजे त्यांची ड्युटी संपली होती किंवा त्यांना काही दुसरी साईडला जायचं होतं असं काहीतरी होतं त्यावेळेस. तर ते ई व्ही एम जिथे ठेवलेली आहे वरतून जे आहे तर ते लोक खाली येत होते आणि त्यांच्याकडे मोठे मोठे बॅग होते. तर बॅगामुळे काय आमचे लोक त्या ई व्ही एम मशीनच्या आणि स्ट्रॉंग रूमवर आमचे लोक जे आहेत नजर ठेवून आहे. आमच्या काही कार्यकर्त्याला असं आढळलं तिथे की हे मोठे मोठे बॅग घेऊन पोलीसवाले खाली उतर उतरत आहे. तर त्यांनी जे तर त्यांना विचारलं की तुम्ही कोण आहे आणि काय बॅगामध्ये काय आहे आणि कुठे निघताय, तर त्यांनी काही समाधानकारक ते त्यावेळेस आमच्या कार्यकर्त्याला उत्तर दिलेलं नाही, म्हणून ही घटना घडली. आणि ते त्याच वेळेस जे आहे तर म- म- सगळे लोक मग सगळे पक्षाचे जे आहे तो लोक भरभर भरभर ते जमा झाले. जमा झाल्यानंतर जे आहे तर मा माझ्या पोचच तर जे आहे तर त्यांची जी व्हॅन होती ती व्हॅन पोलीस स्टेशनापर्यंत पोचली आणि तिथे जे प्रकरण घडलं तर मी माझ्या मी समक्ष होतो हम वरती, पण त्यांनी मग दाखवलं, राजी झाले ते आणि ते त्यांनी सगळं दाखवलं, पण अशी काही घटना नव्हती. आणि त्या घटनेचा मी जे आहे तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण जनतेला, पूर्ण नगरसेवक सगळे पक्षाचे आणि सगळे पक्षाचे कार्यकर्ता त्यांना आव्हान करतो आणि विनंती करतो त्यांना का त्यांनी अशी अफवावर ध्यान देऊ नये आणि काहीतरी असं आढळलं तर ते आपल्या वरिष्ठाला बोलून त्यांनी जे आहे तर आपला समाधान करून घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
मैं एडवोकेट खैसरुद्दीन, माजी नगर अध्यक्ष खुलताबाद, खुलताबाद नगर पालिका निवडणूक दो हज़ार पच्चीस के सभी मतदारों का और सभी उम्मीदवारों का मैं आभार व्यक्त करता हूं कि बड़ा शांततापूर्वक जिस तरह से हमारी परंपरा रही है शांति और अमन की, वो कायम रखते हुए इलेक्शन हो गया। और इलेक्शन के रिजल्ट जो आने वाले थे वो इक्कीस तारीख को आने वाले हैं। तारीख तारीख बढ़ने की वजह से थोड़ा प्रॉब्लम हो गया था। परसों एक छोटी सी घटना अफवाह की वजह से हो गई कि कुछ पुलिस वाले अपना काम करके जा रहे थे तो लोगों को लगा कि भाई ये शिफ्टिंग जो हो रही है इसमें कहीं मशीन वगैरह तो नहीं है, लेकिन हाजी अकबर बेग साहब वगैरह जो कुछ लोग जितने उम्मीदवार थे वहाँ पहुँच गए और उन्होंने चेक किया, शहनिशा की ऐसी कोई बात नहीं थी। इसलिए लोगों से विनती है कि जो हमारी शांतता है इसको भंग ना करते हुए किसी प्रकार की कोई गड़बड़ ना हो और अफवाहों पर ध्यान न दे। जिस शांतता से हमने इलेक्शन लड़ा है उसी शांतता से हम रिजल्ट तक वेट करें और रिजल्ट के बाद भी ये तो ऊपर वाले के हाथ में जीतना और हारना, उसको रिजल्ट को स्वीकार करें और एक दूसरे को बधाई देकर अपने घर लौटे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.